जैन तीर्थंकरांची सर्वाधिक जन्मभूमी व तीर्थक्षेत्र असलेल्या बिहार राज्यामध्ये महाराष्ट्राप्रमाणे जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे क्षेत्र गिरणावर होत असलेल्या अवैध अतिक्रमासंबंधी आपल्याकडून केंद्र सरकारला पत्र लिहावे अशी परिस्थिती पुन्हा होऊ नये यासाठी बिहारमधील सर्व तीर्थस्थळांचे संरक्षण आणि विकास व्हावा त्यासाठी पुरातत्व विभागातर्फे जैन तीर्थक्षेत्राचे सर्वेयन आणि जैन प्रतिनिधींना सदस्यता मिळावी तसेच दिगंबर जैन साधू साध्वींना विहारादरम्यान सुरक्षा मिळावी अशा प्रकारचे निवेदन दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन आणि महाराष्ट्र राज्य जैन आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य श्री रावसाहेबजी पाटील यांनी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले बिहारचे राज्यपाल माननीय श्री राजेंद्र आर्डेकर यांना दिले श्री रावसाहेब पाटील रावसाहेब करून देऊन माननीय राज्यपाल महोदय यांच्या सभेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला राज्यपाल यांनी या निवेदनावर अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला दक्षिण भारत जैन सभेच्या पदाधिकारी यांनी बिहारला येण्याचे निमंत्रण देऊन आपल्या निवेदनावर निश्चितपणे विचार करण्याचे आश्वासन दिले यावेळी भाजपच्या नेत्या नीता केळकर लटेचे ऍडव्होकेट जयंत नवले शीतल पाटील आदी उपस्थित होते आज सांगली येथे बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्डेकर आज आले होते त्यांची आज मी भेट घेतली दक्षिण भारत जनसेवेतर्फे त्यांना एक आम्ही आज निवेदन देण्यात आलं बिहार हे क्षेत्र जैन तीर्थकराचे सर्वाधिक जन्मभूमी आणि तीर्थक्षेत्र म्हणून आज ओळखलं जातं या बिहार राज्यामध्ये आमच्या तीर्थंकरांच्या बिहार आणि झारखंडमध्ये मिळून जवळजवळ तेवीस चोवीस लथंकरपैकी पंधरा ते सोळा तीकर इथं मोक्षाला गेलेले आहेत अशा या पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये आमच्या समाजाची मागणी एवढीच आहे की त्या तीर्थक्षेत्राचं संरक्षण आणि विकास व्हावा त्यामध्ये पुरातन तत्त्वाच्या विभागाच्या लोकांनी त्याचं सर्वेक्षण करावं आणि त्या सर्वेक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा एक दैनिक प्रतिनिधी त्यामध्ये घ्यावा त्याचबरोबर आमचे साधू विहार करत असतात त्यांनासुद्धा संरक्षण त्या निमित्तानं मिळावं आणि त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्रामध्ये जसे जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाची स्थापना केली त्या धर्तीवरती बिहारमध्ये सुद्धा असंच जैन समाजासाठी एक महामंडळ तयार करावं जैन समाजाच्या समस्या ज्या काही असतील त्यामार्फत सोडवता येतील आणि ह्या बाबतीत आम्हाला राजेंद्र राडेकर साहेब राज्यपाल यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टीचा मी पाठपुरावा करीन म्हणून सांगितलं आहे आणि त्याचबरोबर एकदा बिहारला आपण यावं असं दक्षिण भारत जनसभेच्या पदाधिकाऱ्यांना भेट द्यावी अशीसुद्धा तिने एक आम्हाला विनंती केलेली आहे आणि आम्ही त्या निमित्तानं त्यांना भेटसुद्धा एकदा देण्याचा मानस आमचा आहे